टेस्ट क्रिकेटला 146 वर्षांचा इतिहास आहे. सुरुवातीला या मॅचेस रिझल्ट लागत नाही तोवर चालायच्या, मग मधला एक दिवस सुट्टी घेऊन 6 दिवसाच्या टेस्ट मॅचेस व्हायला लागल्या. त्यानंतर हे टेस्टचं गणित 5 दिवसांवर आलं. सर्वात जास्त वेळ चाललेल्या टेस्ट मॅचेस असं शोधायला गेलात तर तुम्हाला अनेक उदाहरणं सापडतील, पण सर्वात कमी वेळ चाललेली पण रिझल्ट लागलेली टेस्ट मॅच असं सर्च केलं तर एकाच मॅचचं नाव पुढे येईल, इंडिया विरुद्ध साऊथ आफ्रिका दुसरी टेस्ट, 3 जानेवारी 2024 ते 4 जानेवारी 2024, 107 ओव्हर्समध्ये संपलेला खेळ. आफ्रिका आणि इंडिया सध्याच्या क्रिकेटमधल्या दोन टफ टीम्स, पण त्यांच्यातली टेस्ट मॅच दीड दिवसात संपली असं केपटाऊनमध्ये काय झालं? दीड दिवसात जिंकलेल्या टीम इंडियाचं कौतुक करायला हवं की टेन्शन घ्यायला हवं? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. कसं झालं हे सांगण्याआधी काय झालं हे सांगतो. आता इतर टेस्ट मॅचेस विषयी आपल्याला पहिल्या दिवशी काय झालं, दुसऱ्या दिवशी काय झालं याप्रमाणे बोलता येतं, पण इथं हा विषयच नाही. इथं बोलावं लागतंय पहिली आणि दुसरी इनिंग या हिशोबानं. आफ्रिकेनं टॉस जिंकून घेतली बॉलिंग. केपटाऊनच्या पिचवर त्यांची निवांतमध्ये हुकमत आहे. भारतानं इथं याआधी एकही टेस्ट मॅच जिंकली नव्हती. साहजिकच आफ्रिका मोठा स्कोअर करणार आणि टीम इंडिया बॅगा आवरणार असाच पहिला अंदाज होता, पण विषय झाला भलताच. आफ्रिकेचा ऑल आउट झाला फक्त 55 रन्सवर. याचं कारण होतं mohammed siraj. Siraj नं काय ब्रेटली सारखी 150च्या स्पीडनं बॉलिंग केली नाही. त्याचा बॉल वकार किंवा मॅग्रा सारखा हातभर स्विंग होत नव्हता, पण तरीही Siraj नं एकाच स्पेलमध्ये 15 रन्स देऊन 6 विकेट्स काढल्या. या 6 पैकी फक्त एकच विकेट बोल्ड होती. dean Elgar कट मारताना चुकला, पण तो सोडला तर बाकीच्या सगळ्या विकेट Siraj च्या परफेक्ट टप्प्याचं गिफ्ट होत्या. ऑफ स्टंपच्या बाहेर टप्पा पडलेल्या Siraj च्या बॉलचा अँगल आत येणारा असायचा, त्यामुळं बॅटर बॅट पुढे घ्यायला भाग पडायचा आणि कत्ती लागलेला बॉल स्लिपमध्ये जायचा. Siraj चा स्पीड आणि टप्पा इतका अचूक होता की काय होतंय हे समजायच्या आत आफ्रिकेची टॉप ऑर्डर पॅव्हेलियनमध्ये होती. त्यात Siraj चा स्पेल थांबल्यानंतर मुकेश कुमारनं लूज बॉल दिले नाहीत आणि आफ्रिकेच्या नावापुढं 55 रन्स ऑल आउट हा स्कोर लागला. पहिल्या सेशनच्या आतच आफ्रिकेचा ऑल आउट निघाल्यानं टीम इंडियाला प्रचंड मोठं लीड घ्यायचा चान्स होता, पण तसं घडलं का तर नाही. रबाडानं जयस्वालला 0वर आउट काढलं, पण त्यानंतर गिल आणि रोहित शर्मानं चांगली बॅटिंग केली. दोघंही रन्स करत होते, स्कोअरबोर्ड पळत होता, टीम इंडियानं सहज लीडही घेतलं. गिल आणि रोहित आउट झाल्यावर कोहली मस्त टचमध्ये होता. त्याच्या कडकडीत कव्हर ड्राईव्ह आणि पंच बघायला मिळत होते. दुसऱ्या बाजूला पहिला रन काढायला 20 बॉल घेतलेल्या केएल राहुलनं रबाडाला बाउंड्री मारलेली. टीम इंडियाचा स्कोर होता 4 आउट 153. टीम चांगल्या पोझिशनमध्ये आहे. कोहली आणि राहुल सारखे भारी टेस्ट बॅटर्स क्रीजवर आहेत. एखादी विकेट पडलीच तरी 5 विकेट उरल्या असा विचार करून कोणालाही निवांत वाटेल. पण मॅचमध्ये जे घडलं ते निवांत वाटावं असं नव्हतं, कारण 4 आउट 153 हा स्कोर असलेल्या टीम इंडियाचा पुढच्या 11 बॉल नंतर स्कोर होता ऑल आउट 153.
11 बॉलमध्ये टीम इंडियानं 6 विकेट्स घालवल्या. यात एंगिडीनं पहिल्या बॉलला के राहुलची विकेट घेतली. एका बॉलच्या अंतरानं जडेजा गेला आणि एका बॉलच्या अंतरानं बुमरा. स्कोअर बोर्डवर वावचं चित्र दिसायला लागलं आणि ते जस्ट लुकिंग लाईक अ वाव मध्ये बदललं कगिसो रबाडाने. त्यानं पुढच्याच ओव्हरमध्ये दुसऱ्या बॉलला कोहलीची विकेट घेतली. 4 विकेट गेल्यावर पॅनिक झालेल्या टीम इंडियानं एक विकेट रनआउटमध्ये घालवली आणि पुढच्याच बॉलवर प्रसिद्ध कृष्णाही आउट झाला. टीम इंडियाच्या 6 विकेट्स एकही रन ऍड न करता पडल्या. पहिल्या दिवशी सकाळी बॅटिंग करणारी आफ्रिकन टीम त्याच दिवशी संध्याकाळी दुसरी इनिंग खेळायला आली. 10 ओव्हरमध्ये एकही विकेट गेली नाही हे बघून आफ्रिकन चाहते जरा कुठं खुश झाले होते. तेवढ्यात आपली शेवटची मॅच खेळणारा dean elgar गेला आणि दिवस संपेपर्यंत आफ्रिकेच्या 3 विकेट्सही. दुसऱ्या दिवशी आफ्रिकेचे उरले सुरले चान्सेस घालवले जसप्रीत बुमरानं. इंजुरीच्या मोठ्या ब्रेकनंतर बुमरा टेस्ट क्रिकेट खेळतोय. पहिल्या इनिंगमध्ये Siraj आग ओकत असताना बुमरानं फक्त प्रेशर बिल्ड करायचं काम केलेलं. हेच दुसऱ्या इनिंगमध्ये मात्र बुमरानं आपली खासियत दाखवून दिली. आफ्रिकन प्लेयर्स त्याच्या स्पीडला चकत होते. प्रसिद्ध कृष्णा आणि मुकेश कुमारची लाईन जरा भरकटली, पण बुमरानं आफ्रिकेला जास्त वेळ टिकू दिला नाही. त्यांचा 176 रन्सवर ऑल आउट झाला आणि टीम इंडियाला टार्गेट मिळालं 79 रन्स. रोहित आणि जयस्वालनं सुरुवातीपासून अटॅक करत बॅटिंग केली. नाही म्हणायला जयस्वाल, कोहली आणि गिल आउट झाले तेव्हा भीती वाटली, पण रोहित आणि अय्यरनं मॅच जिंकायला जास्त वेळ लावला नाही आणि 107 ओव्हर्समध्ये सगळी टेस्ट मॅचच संपली. पण या सगळ्यात 3 मुद्द्यांची चर्चा व्हायला हवी. पहिलं म्हणजे 1.5 दिवसात 33 विकेट्स गेल्या असं केपटाऊनच्या पिचमध्ये काय होतं? याचं उत्तर आहे एक्स्ट्रा बाउन्स. पहिल्या इनिंगमधल्या भारताच्या जवळपास 8 विकेट्स एक्स्ट्रा बाउन्सवर गेल्या. एंगिडी आणि रबाडाचे बॉल गुड लेंथवर पडायचे. भारताचे बॅटर डिफेन्स करायला किंवा शॉट खेळायला बॅट फिरवायचे, पण बॉल नेहमीपेक्षा थोडा वर उडायचा. साहजिकच एज लागून विकेट पडायचे. जयस्वाल, गिल आणि अगदी रोहितही आउट होताना गडबडल्यासारखेच दिसले. पिचला असलेला जास्तीचा बाउन्स, पहिल्याच दिवशी पडलेल्या भेगा आणि पेस बॉलर्सला मिळणारी प्रचंड मदत यामुळेच मॅचचा रिझल्ट 1.5 दिवसात लागला. पण तरीही या पिचवर टीका झाली नाही हे विशेष. हेच भारतात जेव्हा इंग्लंड विरुद्धची मॅच 2 दिवसात संपलेली तेव्हा बराच राडा झालेला. पिच स्पिनर फ्रेंडली असलं की बंडल आणि पेस फ्रेंडली असलं तर चॅलेंजिंग. हा न्याय कशामुळे, हा विषय येत्या काही दिवसात चर्चेत येईलच. दुसरा मुद्दा म्हणजे aiden मार्करमची बॅटिंग. आफ्रिकन बॅटर्सनं 2 इनिंग्स पूर्ण खेळल्या, पण या दोन्ही इनिंग्समध्ये त्यांच्या फक्त एका प्लेअरला 15 पेक्षा जास्त रन्स करता आले. हा प्लेअर म्हणजे सेंचुरी करणारा aiden markram. ज्या पिचवर दोन्ही टीम्सचे बॅटर्स गंडत होते, एक्स्ट्रा बाउन्स, सीम मुवमेंट आणि भेगांमुळे बॉल जोरात आणि कुठल्याही अँगलने येत होता, पण मार्करम टिचून उभा राहिला. त्यानं भारताच्या बॉलिंगचं उत्तर डिफेन्सिव्ह मोडवर न जाता अटॅक करून दिलं. पुढ्यात बॉल पडला की ड्राईव्ह, जरा मागं पडला की पुल आणि डेअरिंग करून हवेतून मारलेले शॉट्स यांच्या जोरावर मार्करमनं सेंचुरी पूर्ण केली विशेष म्हणजे 50 ते सेंचुरी हा टप्पा त्यानं फक्त 31 बॉल्समध्ये गाठला. प्रचंड प्रेशर असताना त्यानं केलेली ही बॅटिंग आफ्रिकनच नाही तर पूर्ण क्रिकेट जगताच्याच लक्षात राहणारी होती. तिसरा मुद्दा म्हणजे भारताचा परफॉर्मन्स. पहिल्या सेशनला टीम इंडियानं आफ्रिकेचा ऑल आउट काढला तेव्हा बॉलिंग लाईनअपचं प्रचंड कौतुक होत होतं. जयस्वाल आणि अय्यरचं अपयश सोडलं तर या कंडिशन्समध्ये 4 आउट 153 हा स्कोर काही वाईट नव्हता. पण त्यानंतर टीम इंडियाच्या बॅटर्सनं फारच सप्पक बॅटिंग केली. नाही म्हणजे 11 बॉलसाठीच केली, पण डेंजर परिस्थिती. ही मॅच टीम जिंकली नसती तर त्या 11 बॉलवरून बरेच राडे झाले असते. पण दुसऱ्या इनिंगमध्ये 5 विकेट्स काढणाऱ्या बुमरानं सावरून घेतलं आणि पहिल्यांदा भारताला केपटाऊनमध्ये जिंकता आलं. हे जिंकणं भारी वाटत असलं तरी ओपनर्स आणि मिडल ऑर्डरचं थोडासा जास्त स्पीड आणि बाउन्स समोर हे असलं लोटांगण घालणं हा टेन्शनचा विषय आहे. अर्थात बॉलिंग बघून कौतुक वाटत असलं तरी कोहली आणि काही प्रमाणात रोहित शर्मा सोडला तर भारताची बॅटिंग बघून सगळ्यात जास्त आनंद ऑस्ट्रेलियन बॉलर्सला झाला असेल, कारण या वर्षाच्या शेवटी खरी लढाई त्यांच्या विरुद्ध आहे. बाकी ही 1.5 दिवसात संपलेली टेस्ट मॅच आणि 5 दिवसात संपलेली टेस्ट सिरीज याबद्दलची तुमची मतं कमेंट करून सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.